Welcome to my back channel. कालचा व्हिडिओ बघितला तो शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाय बाय.
अहो, मी चालू का? ऐकलं नसेल तर मी परत त्यांना बोलायला सांगते. अहो, मी कार चालू का?
हा. हा, चालव ना.
आधी म्हणालात पोलीस आहेत, म्हणजे दरवेळेस ना हे कारण देतात. कारण मी कार चालवत असले की त्यांना बोरिंग होतं, कारण मी खूप स्लो चालवते. असं घाई घाई आणि पटापट पटापट असं नसतं माझं. सो मला
आता चालव, आता चालव.
मी चालू?
हा.
मग डॅडूला सांग मम्माला ते चालवायला.
मम्माला
आता डॅडूला तुझ्या ऐकायला जाणार नाही, मोठ्याने बोल.
डॅडू, आम्हाला कार चालवू दे.
हा, पण पुढे पोलीस का काय?
लायसन आहे माझ्याकडे.
पण मार्केटला गर्दी खूप आहे.
ही कारणं असतात आमची नेहमीची. बरं, काय करूया? पहिले फ्रूट घेऊयात की खेळतीयस तू? फ्रूट नंतर.
ऊन नाही भेटणार.
हा, पहिलं खेळून घे तू, नंतर मग आपण फ्रूट घ्यायला जाऊ. ठीक आहे, चल.
आता मी
शूज घातलेस का? शूज घातलेस? तुम्ही लावून या, आम्ही जातोय पुढे. तर पिल्लूला खेळायचं असलं की आम्ही इकडे महाराजांच्या इथे आणतो. तिथे गार्डनला खूप गर्दी असते, त्यामुळे आम्ही इथे आणतो. शूज काढ, शूज काढ आणि पहिला महाराजांना नमस्कार करून घे. चला, आता खेळू शकते तू. चल, आता खेळूया, चला. तिकडे नाही जायचं, इकडे इकडे इकडे. हे बघ डाडू बाई, इकडे आहे. फ्लावर्स बघ किती आहे तिथे. हे बघ, फ्लावर्स किती आहेत. खूप आहेत ना फ्लावर्स? काढू नकोस पण. तर आमची दिदी घरी खूप कंटाळते आणि मग आम्ही तिला इकडे घेऊन येतो. ती आता खूप इकडे एन्जॉय करत असते आणि मला पण खूप आवडतं इकडे आल्यावर. हाय हाय हाय. ए लबाड्या, तिकडे जाऊ नकोस, इथेच खेळ. आतिराने खूप जास्त खेळून घेतलं आणि आता ती थकली आहे ना सोनू? ती आज पहिल्यांदा स्वतःहून बोलली की मम्मा, मी आज खूप थकली आहे, लवकर जाऊयात घरी म्हणून. स्वतः निघतोय, फ्रूट घेतो आणि मग घरी जातो. काय होतं ग? इथे पण एक गार्डन आहे, पण तिथे खूप गर्दी असते आणि मग हिला आम्ही नेत नाही तिथे. आता तुम्ही बघितलं, तिथे महाराजांच्या इथे जास्त अशी गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही तिथेच तिला नेतो, थोडेफार खेळते आणि मग घरी निघतो.
तर आपल्या हे स्टँडपासून इथे फ्रूट भेटतात या लाईनमध्ये आणि तिथे एक दादा आहे, तिथूनच मी पिल्लूला फ्रूट नेते, कारण त्याच्याकडे खूप छान फ्रूट असतात. त्यामुळे मी तिथूनच त्याला घेऊन जाते इथे असं. तर मी पटकन जाऊन फ्रूट घेऊन येते हा पिल्लू.
मी पण.
नाही, मी घेऊन येते.
आता चावी देते ते, ती बघ.
स्ट्रॉबेरी नाही येते बेटा, मी येते घेऊन पटकन.
मम्माने काय नाही घेतले?
अरे तिथे बनाना पण नव्हता, इलायची काही नव्हती तिथे.
होय का?
ती मोठी वाली होती.
मग घेऊ.
ग्रॅप्स सोनू नाही, ग्रॅप्सने त्रास होतो मग लगेच. सोनू बघ तरी, इकडे तर बघ, इकडे इकडे. अरे बघ, रागवली आता ती. काय झालं?
गाडी तर सोडणार मग.
घरी जाऊन स्वच्छ धुवायचे फ्रूट आणि मगच खायचं. सो गाडी बिडीत घेतला घेतला खायचं नाही.
दोन दे गाडी.
नाही, गाडीत मी देणार नाही. असू देत, मी घरी जाऊन स्वच्छ धुवूनच देणार. सोनू.
पाणी आहे त्या
काय बोलताय तुम्ही?
तुला मी एक स्पेशल गिफ्ट घेतलंय, खूप मोठा आहे आणि खूप अट्रॅक्टिव्ह आणि स्पेशल आहे ते जास्त, ते जेणेकरून व्हॅलेंटाईन डेला पेक्षा खूप मोठा आहे, स्पेशल आहे.
खाण्याची गोष्ट आहे.
खाण्याची गोष्ट आहेच आणि खूप मोठं स्पेशल
अम्मा, मला नको आहे तुमचं गिफ्ट. मला तुमचं गिफ्ट म्हणजे गिफ्ट असतं, वस्तू असते.
हा, मग ती compare to वस्तू पण करू शकतो.
आणि खाण्याची एक मिनिट, खाण्याचं म्हणजे गिफ्ट काय आहे? मला नको आहे गिफ्ट. मला सांगा तुम्ही एक मिनिट, खाण्याची गोष्ट गिफ्ट असू शकते का?
आणि ते
तुम्ही मला सांगा हे कमेंट करून.
हा, असू शकते ना. ते तुला आवड आणि ते स्पेशल तुला आवडतं खूप, तुझं special आहे.
खाण्याची गोष्ट- खाण्याची गोष्ट गिफ्ट म्हणजे मला असं गिफ्ट आणि सरप्राईज भेटलेले नाहीये.
तुझं special आहे.
भेटलेत, पण ते काय म्हणतात, खाण्याची गोष्ट. सुनू, खाण्याची गोष्ट gift असते?
पण ते तुझ्यासाठी special आहे आणि ते तुला खूप आवडतं आणि ते तुला पाहिजे होतं.
अरे बाळ सांगतोय खाण्याची गोष्ट गिफ्ट नसते. तुम्ही कसं म्हणू शकता खाण्याची गोष्ट गिफ्ट आहे?
बाळाला
मम्मा लाडू नाही पेट केला.
ते कपल स्पेशल आहे.
तुला काय हवंय?
बेस्ट.
हा?
बेस्ट.
ब्रश? ओके, मेडिकल मध्ये घेऊया.
नको.
अरे असं कसं सोनू?
मेडिकलला जाते ना आपल्याला.
मी पण.
हा, तू पण जा, डाडू उघडतोय तो. त्या डाडू सोबत काय घेऊन येणार आहेस?
एक चॉकलेट.
चॉकलेट तू म्हणालीस ब्रश साठी ना सोनू?
बस आणि पेस्ट आणि चॉकलेट.
ओके, ब्रश आणि पेस्ट फक्त घे आणि लगेच ये.
आणि चॉकलेट.
ओके, ठीक आहे.
चॉकलेट.
आता ही मुलगी खूप सारा खाऊ घेणार आहे मेडिकलमधून. मला सांगून गेलं आहे ब्रश आणि पेस्ट घेते, पण इथे बिस्किट, चॉकलेट्स सगळं घेऊन येणार आहे ती आता. अरे, तू खरंच काही घेत, अच्छा, तेच म्हणाले, काही घेतलं कसं नाहीस तू? चॉकलेट्स खायचे नाही आहेत, माहिती आहे ना तुला? कुठली पेस्ट आणलीस? तीच आहे ना हो तिची? तर आता आम्ही घरी आलोय आणि आजचा ब्लॉग अथिरा आणि अथिराचा बाबा एंड करणार आहे. सो बोला.
सो एंड, आजचा ब्लॉग इथेच थांबूया आपण आणि आज क्लोज करतो. Okay, bye.
Sonu, असं बोलायचं असतं मग डाडूला शिकव जरा.
ना.
अरे अरे, तिकडे तिकडे शिकव. सांग, ब्लॉग एंड करतो. तर ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा आणि हे सगळे ब्लॉग आपले बघत राहा. कमेंट्स करा छान छान आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या आणि बाय बाय.